डॉक्टर मगदूम अभियांत्रिकीच्या प्रज्ञा शिंदे यांची स्थापत्य अभियंतापदी निवड. डॉक्टर जे जे मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालयातील सिव्हिल विभागाच्या प्रज्ञा कुमार शिंदे यांची स्थापत्य अभियंता सहाय्यकपदी निवड झाली. महाराष्ट्र शासनाच्या स्थापत्य अभियंता सरळ सेवा भरती पी सी ओ परीक्षा उत्तीर्ण होऊन पाटबंधारे प्रकल्प पुणे या ठिकाणी त्यांची स्थापत्य सहाय्यक अभियंता म्हणून नियुक्ती झाली आहे. कुमारी प्रज्ञा ह्या डॉक्टर जे जे मगदूम महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी असून आजपर्यंत महाविद्यालयाने केलेली मदत, उपलब्ध करून दिलेल्या सेवा सुविधा, ग्रंथालय, सिव्हिल विभाग प्रमुख व प्राध्यापकांच्या सहकार्याबद्दल कुमारी प्रज्ञाने प्रशंसा करून कृतज्ञता व्यक्त केली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी कुमारी प्रज्ञाच्या बुक प्रज्ञाचा बुके व सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.